Shree Swami Samarth, जय श्री गणेश. मित्रांनो, फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या रात्री झाडूच्या खाली चुपचाप ही एक गोष्ट लपवून ठेवा, वर्षभर धन वर्षाव होईल. मित्रांनो, आपले सर्वांचे स्वागत आहे आपल्या करुणासागर या चॅनेलवर. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अतिशय खास माहिती देणार आहोत. आम्ही तुम्हाला सांगू की फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या रात्री झाडूच्या खाली एक गुप्त वस्तू लपवून ठेवल्यास वर्षभर तुमच्या घरात पैसा येईल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अतिशय ज्ञानवर्धक ठरणार आहे. आज आम्ही तुम्हाला एक असे गुप्त उपाय सांगणार आहोत जे तुम्ही फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या रात्री नक्कीच करावे. हा गुप्त उपाय केल्यानंतर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून जगातील कोणतीही शक्ती रोखू शकणार नाही. स्वतः माता लक्ष्मी तुमच्या घरी धावत येतील. मित्रांनो, हा गुप्त उपाय झाडूशी संबंधित आहे आणि तुम्हा सर्वांना माहीतच आहे की फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या रात्री तुम्हाला फक्त माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी झाडूच्या खाली एक छोटीशी गुप्त वस्तू लपवून ठेवावी लागेल. मग पहा तुमचे नशीब कसे उजळते. मित्रांनो, फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या रात्री झोपण्यापूर्वी झाडूच्या खाली एक छोटीशी गुप्त वस्तू लपवून ठेवावी. पण ती कोणती गुप्त वस्तू आहे, काय ठेवायला हवे? मित्रांनो, फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी स्त्रियांनी कोणालाही न सांगता चुपचाप घरातील हळदीच्या डब्यात ही छोटीशी वस्तू ठेवून द्यावी. यामुळे संपूर्ण जीवन सुखाने भरून जाईल आणि इतका पैसा येईल की तो सांभाळणेही कठीण होईल. अशी सुवर्णसंधी पुन्हा मिळणार नाही. मित्रांनो, जसे की तुम्हाला माहीत आहे, 16 फेब्रुवारीला संकष्टी चतुर्थी आहे. हा दिवस अतिशय विशेष असणार आहे आणि या विशेष दिवशी काही खास उपाय सांगितले आहेत. जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच तुमचे संपूर्ण जीवन बदलून जाईल. हा उपाय तुम्हाला फक्त एका दिवसासाठी करायचा आहे आणि मी तुम्हाला सांगते, काहीच दिवसांत तुम्ही स्वतः पाहाल की तुमच्या जीवनात किती मोठे चमत्कार घडले आहे. धनप्राप्तीचे नवीन मार्ग उघडतील, जीवनातील सर्व अडथळे दूर होतील आणि तुम्हाला संपूर्ण जीवनभर सुख समृद्धी प्राप्त होईल. मित्रांनो, तुम्ही हा विशेष उपाय या दिवशी नक्कीच करायला हवा, कारण अशी संधी पुन्हा मिळणार नाही. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर विश्वास ठेवा, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर इतकी बरसणार की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. कारण करुणासागर या चॅनेलच्या माध्यमातून दिलेल्या प्रत्येक माहितीने प्रत्येक व्यक्तीला लाभ मिळाला आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जो उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तो केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. चला तर मग जाणून घेऊया संकष्टी चतुर्थी कधी आहे. संकष्टी चतुर्थी 16 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. मित्रांनो, याला आपण इच्छापूर्तीसाठी देवाचा आशीर्वाद मिळवण्याची एक शुभ संधी असेही म्हणू शकतो. जे अत्यंत भाग्यवान असतात ते व्यक्ती संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करतात किंवा ही गोष्ट जी आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत दान करतो, त्याला 100 हत्तींच्या दान करण्याइतके फळ मिळते.
मित्रांनो, जर तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही गोष्ट केली तर तुम्हाला सांगते की हे अत्यंत शुभ असते. तुम्हाला माहीतच आहे की संकष्टी चतुर्थीच्या ज्या दिवशी जर कोणी व्यक्ती आपल्या इच्छांच्या पूर्तीसाठी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायाचा अवलंब करतो तर त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक व्यक्ती आपल्या इच्छांची पूर्तता सहज करू शकतो. पण मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, तेव्हाच तुम्हाला संकष्टी चतुर्थीची संपूर्ण माहिती मिळू शकेल. तर चला या विशेष उपायाबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी एक विनंती आहे की जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा. जय माता लक्ष्मी. या व्हिडिओला जो कोणी लाईक करेल आणि चॅनेलला सबस्क्राईब करेल त्याच्या जीवनात कधीही धनाची कमतरता भासणार नाही. मित्रांनो, जर तुमच्यावर आर्थिक संकट असेल, जर पैसे कुठूनच येत नसतील, जर जीवनात सर्व बाजूंनी फक्त अडचणीच अडचणी असतील तर झाडूच्या खाली ही गुप्त वस्तू ठेवा. यामुळे जीवनातील प्रत्येक त्रास, प्रत्येक दोष, मग तो वास्तुदोष असो किंवा ग्रहदोष असो, सर्व अडथळ्यांपासून त्वरित मुक्ती मिळेल. माता लक्ष्मीजींचा असा आशीर्वाद मिळेल की तुमच्या जीवनात धनवर्षा सुरू होईल आणि तुम्ही श्रीमंत बनाल. तर मित्रांनो, जर तुम्ही हा झाडूशी संबंधित गुप्त उपाय केला तर तुमच्या घरातील दारिद्र्य पूर्णतः नष्ट होईल. तुम्हाला सांगते, लक्ष्मी मातेचे स्वरूप देखील झाडूला मानले जाते. मित्रांनो, झाडू प्रत्येकाच्या घरात असतेच. कदाचित असा एकही घर नसेल जिथे झाडू नसेल. पण तुम्हाला हे माहीत आहे का की झाडूला थेट माता लक्ष्मीशी जोडले गेले आहे? झाडूशी अनेक शुभ आणि अशुभ संकेत जोडलेले आहेत. झाडू कशी ठेवावी, ती कधी विकत घ्यावी आणि फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी झाडूच्या खाली आपण काय लपवून ठेवावे ज्यामुळे आपल्या सर्व समस्या समाप्त होतील. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीत आहे की झाडू लक्ष्मी मातेचे प्रतीक मानली जाते. ती दारिद्र्यरूपी संकट घराबाहेर टाकते आणि जीवनातील सर्व कष्ट दूर करते. आज आम्ही तुम्हाला एक खास गोष्ट सांगणार आहोत. झाडू प्रत्येकाच्या घरी असते. झाडू घरातील गृहक्लेश समाप्त करते आणि धन आकर्षित करते. झाडूत माता लक्ष्मीचा वास असतो. जर फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही ही एक गुप्त वस्तू झाडूच्या खाली ठेवली तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. मित्रांनो, फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी झाडू सूर्यास्तानंतर कधीही लावू नये. पण जर तुम्ही लावत असाल तर काही चुका कधीही करू नका. मान्यता आहे की जो कोणी असे करतो त्याच्यावर माता लक्ष्मी क्रोधित होऊन घर सोडून जातात. झाडूच्या खाली अशी कोणती वस्तू ठेवावी जी रात्री झोपण्यापूर्वी ठेवल्यास जीवनातील सर्व सुख समृद्धी वाढेल? झाडू महालक्ष्मीजींचे प्रतीक आहे आणि दारिद्र्य, गरिबीसारख्या अडचणींना घराबाहेर टाकते. झाडूशी संबंधित अनेक विशेष प्रयोग आहेत. आज आम्ही तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहोत जो जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती देऊ शकतो.
झाडू माता लक्ष्मीजींचे प्रतीक मानली जाते आणि आर्थिक समृद्धीसाठी वेगवेगळ्या प्रकारे तिचा उपयोग केला जातो. पण कधी कधी लहान लहान गोष्टी देखील खूप महत्त्वाच्या असतात. आज आपण झाडूशी संबंधित एका खास उपायाविषयी चर्चा करणार आहोत. जर या छोट्या छोट्या गोष्टींचे पालन केले तर घरातील सर्व कलह तणाव समाप्त होतील आणि घरात माता लक्ष्मीचा वास होईल. जर आपण ज्योतिषशास्त्राचे पालन केले तर झाडूचे सर्वात मोठे महत्त्व हे आहे की ती आजारांपासून मुक्तता देणारी असते. मित्रांनो, शीतला माता देखील हातात झाडू धरून असतात. त्यामुळे झाडूच्या उपयोगासंबंधी काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तुम्ही झाडू कधीही सूर्यास्तानंतर लावू नये. मित्रांनो, सूर्यास्तानंतर झाडू लावण्याचे टाळावे, पण विशेषतः फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही चूक कधीही करू नये. मान्यता आहे की असे केल्याने लक्ष्मी माता रुष्ट होतात. याशिवाय सूर्यास्तानंतर केवळ झाडू लावणेच नाही तर झाडूने कचरा बाहेर टाकणे देखील अशुभ मानले जाते. जर खूप गरज असेल तर झाडू लावा, पण कचरा त्यावेळी बाहेर फेकू नका. या सर्व छोट्या छोट्या गोष्टींचे पालन केल्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी ही छोटीशी वस्तू जी मी तुम्हाला सांगणार आहे झाडूच्या खाली ठेवली आणि फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या रात्री हा उपाय केला तर बघा कसा चमत्कारी लाभ होतो. जीवनात तुम्ही मान्य करा किंवा नाही, पण नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही झाडू लावाल तेव्हा कचरा इकडे तिकडे टाकू नका. मित्रांनो, कचरा एका जागी जमा करा आणि व्यवस्थित घराबाहेर कचरापेटीत टाका. मित्रांनो, जसे मी आधी सांगितले होते, तुम्ही झाडू संध्याकाळी लावू नये. पण जर खूप गरज भासली आणि रात्री झाडू लावावी लागली तर काय करावे? यासाठी तुम्ही कोणतेही कपडे वापरू शकता, कोणता तरी जुना कपडा किंवा डस्टिंगचा कपडा घेऊ शकता आणि त्याने सारा कचरा गोळा करा. त्यानंतर तो घराच्या एखाद्या कोपऱ्यात किंवा भिंतीच्या कडेला ठेवा. हा कचरा रात्रीच बाहेर टाकण्याची चूक करू नका. सकाळ झाल्यावरच तो घराबाहेर टाका. नाहीतर मित्रांनो, तुमच्या घरात येणाऱ्या धनाचा प्रवाह थांबू शकतो आणि त्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आर्थिक अडचणींना टाळण्यासाठी झाडू कुठेही न ठेवता त्याची योग्य जागा निश्चित करा आणि लक्षात ठेवा की ती अशी ठिकाणी ठेवा जिथे कोणीही सहज बघू शकणार नाही. मित्रांनो, स्वप्नात झाडू दिसणे शुभ मानले जात नाही. असे म्हटले जाते की जर तुम्हाला स्वप्नात झाडू दिसली तर हे स्वप्न तुलसी मातेकडे सांगावे किंवा गाईला सांगावे, जेणेकरून त्याचा दुष्परिणाम टळेल. पण मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की जर फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या रात्री तुम्हाला स्वप्नात झाडू दिसली तर घाबरण्याची काहीच गरज नाही, कारण हा एक अत्यंत शुभ संकेत आहे. मित्रांनो, असे मानले जाते की जर फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या रात्री तुम्हाला स्वप्नात झाडू दिसली तर याचा अर्थ आहे की लवकरच तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आनंदी व्हा, कारण तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा बरसणार आहे.
आता तुम्हाला सांगते की जुनी झाडू घरातून बाहेर काढण्याचा योग्य वेळ कोणता आहे. मित्रांनो, फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीपेक्षा चांगला वेळ कुठलाच नाही. समजा जर तुम्ही नवीन झाडू नुकतीच विकत घेतली असेल आणि फक्त 6 महिने झाले असतील तर तुम्हाला वाटेल की ती बदलण्याची अजून गरज नाही. पण मित्रांनो, अशी चूक करू नका. फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थी हा असा दिवस आहे ज्या दिवशी तुम्ही तुमची जुनी झाडू बाजूला ठेवून नवीन झाडूचा वापर करावा. या दिवशी झाडू विकत घेणे अत्यंत शुभ मानले जाते आणि तुम्ही तुमची जुनी झाडू या दिवशी घराबाहेर टाकली पाहिजे. पण जर तुम्ही फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय केला नाही आणि तो चुकला तरी चिंता करू नका. कोणत्याही एकादशीच्या रात्री अगोदर तुम्ही जुनी झाडू घराबाहेर टाकावी आणि नवीन झाडूचा वापर सुरू करावा. ही झाडू बदलण्याची सर्वोत्तम वेळ आहे. मग बघा तुमच्या जीवनात कसा फायदा होतो आणि कशा प्रकारे तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी वाढते. मित्रांनो, मोकळ्या आकाशाखाली झाडू कधीही ठेवू नका. बऱ्याच लोकांची सवय असते की ते झाडू छतावर ठेवतात, पण हे योग्य मानले जात नाही. असे केल्याने जीवनात अडचणी वाढतात, कारण जेव्हा तुम्ही झाडू मोकळ्या आकाशाखाली ठेवता तेव्हा जीवनात संकटे वाढतात. त्यामुळे अशी चूक करू नका. झाडू ठेवण्याची योग्य दिशा कोणती आहे? मित्रांनो, झाडू ठेवण्यासाठी सर्वात योग्य दिशा उत्तर पश्चिम दिशा मानली जाते. त्यामुळे तुमच्या घरात उत्तर पश्चिम दिशेला झाडू ठेवण्याची व्यवस्था करा. आता बोलूया की फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या रात्री झोपण्यापूर्वी झाडूच्या खाली कोणती वस्तू लपवून ठेवावी ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतील. आणि जर तुम्ही फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या या संधीला गमावले असेल तर चिंता करू नका. तुम्ही एकादशीच्या रात्री देखील हा उपाय करू शकता. आणि ती गुप्त वस्तू म्हणजे एक चांदीचा सिक्का. मित्रांनो, तुम्हाला झाडूच्या खाली रात्री झोपण्यापूर्वी एक चांदीचा सिक्का ठेवावा लागेल. होय मित्रांनो, आणि जर तुम्हाला चांदीचा सिक्का ठेवायचा नसेल तर तुम्ही 1 रुपयाचा सिक्का देखील ठेवू शकता. मग बघा चमत्कार. झाडूमध्ये नकारात्मक ऊर्जा असते आणि हा सिक्का त्या नकारात्मक ऊर्जा रोखतो आणि ती स्वतःमध्ये शोषून घेतो. आधी हा सिक्का स्वच्छ करा, गंगाजल शिंपडून शुद्ध करा मित्रांनो. त्यानंतर हा सिक्का माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. त्यामुळे संपूर्ण घरातील नकारात्मकता दूर होईल आणि माता लक्ष्मी समृद्धी प्रदान करतील. जेव्हा तुम्ही हा 1 रुपयाचा किंवा चांदीचा सिक्का स्वच्छ करून माता राणीच्या चरणी अर्पण कराल तेव्हा त्यावर देवीचा आशीर्वाद लाभेल. त्यानंतर तुम्ही तो तुमच्या धन ठेवण्याच्या जागी ठेवा आणि पुढील एकादशीपर्यंत तसेच ठेवा. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पुढील एकादशीला हा प्रयोग पुन्हा करू शकता. मित्रांनो, हा उपाय फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या रात्री नक्कीच करावा.
त्याशिवाय कोणत्याही गरिबाच्या घरी जा आणि तुमच्या सामर्थ्यानुसार कपडे, धन किंवा मिठाई दान करा. असे केल्याने शनी, राहू, केतू किंवा कोणत्याही ग्रहदोषांचे शांतीकरण होते आणि कार्यात येणाऱ्या अडथळ्यांचे निवारण होते. फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली तर हे अतिशय शुभ मानले जाते. मित्रांनो, फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या रात्री तुम्ही देवी सुक्त आणि श्री सुक्त यांचे 11 वेळा पठण अवश्य करावे. तुम्ही श्री सुक्त 5 किंवा 11 वेळा पठण करू शकता, लक्ष्मी सहस्रनाम पाठ करू शकता किंवा विष्णू सहस्रनाम देखील 11 वेळा म्हणू शकता. मित्रांनो, माता लक्ष्मीला कमळाचे फूल नक्कीच अर्पण करावे. या दिवशी कमलगट्टे घरात आणणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कमलगट्टे घरात आणले तर ते माता लक्ष्मीला अर्पण करावेत. दक्षिणावर्ती शंख, गोमती चक्र, पिवळ्या कड्या, शक्तिश्री यंत्र, हळदीच्या गाठी, धण्याचे बी यापैकी कोणतीही एक वस्तू माता राणीच्या चरणी अर्पण करा. आता मी तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहे जो फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या रात्री नक्की करावा. मित्रांनो, तुम्हाला 4 काळ्या मिरी घ्याव्या लागतील. फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या रात्री पूजनानंतर किंवा पूजनाच्या आधी किंवा कधीही रात्री चौरस्त्यावर जावे. तिथे चारही दिशांना एक एक मिरीचे दाणे आकाशाकडे फेकावे. यानंतर तुम्ही म्हणावे, दारिद्र्य घराबाहेर जा, लक्ष्मी माता घरात या. हे बोलल्यानंतर मागे वळून पाहू नका आणि थेट घरी परत या. मित्रांनो, यामुळे तुमच्या घरातून दारिद्र्य कायमचे नष्ट होईल. फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर किंवा प्रवेशद्वाराजवळ जुने फाटलेले कपडे, चप्पल किंवा झाडू ठेवू नका. जिथे या गोष्टी असतात तिथे माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाहीत, म्हणून या गोष्टीचे विशेष लक्ष ठेवा. आता बघूया की फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काय करू नये. घराच्या बाहेर कुठेही घाण करू नका. असे मानले जाते की भगवान हरी विष्णू आणि माता लक्ष्मी अस्वच्छ घरात प्रवेश करत नाहीत. फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणालाही पांढऱ्या रंगाची वस्तू दान करू नका. असे केल्याने माता लक्ष्मी अप्रसन्न होतात असे मानले जाते. पूजेच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या फुलांचा कमी वापर करावा. पण जर तुम्ही पांढऱ्या अपराजिता फुलांचा माता राणीला अर्पण केला तर ती अत्यंत प्रसन्न होतात. अन्यथा पांढऱ्या फुलांच्या जागी रंगीत गुलाब चढवणे अधिक शुभ ठरेल. फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान श्री विष्णूचे केशर मिश्रित दुधाने अभिषेक करा. असे केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघेही प्रसन्न होतात आणि साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. भगवान श्री विष्णूला पीतांबरधारी असेही म्हटले जाते. याचा अर्थ आहे पिवळ्या वस्त्रधारी.
फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे, पिवळी फळे आणि पिवळे धान्य प्रथम भगवान विष्णूला अर्पण करा. त्यानंतर ही सर्व वस्तू गरीब आणि गरजू लोकांना दान करा. असे केल्याने भगवान विष्णूची कृपा तुमच्यावर राहील. जर तुम्ही सातत्याने कर्जाच्या संकटात अडकत असाल तर फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जवळच्या एखाद्या पिंपळाच्या वृक्षावर जल अर्पण करा आणि संध्याकाळी तिथे दीप प्रज्वलित करा. पिंपळाच्या वृक्षात भगवान विष्णूचा वास असतो असे मानले जाते. या उपायाने लवकरच तुम्ही कर्जमुक्त होऊ शकता. या दिवशी दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून भगवान श्री विष्णूचे अभिषेक करा. या उपायाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी दोघेही प्रसन्न होतात. धनप्राप्तीची इच्छा असलेल्या साधकांनी एकादशीच्या दिवशी खालील मंत्राचा 5 माळा जप करावा. ओम हरे ये क्लीन श्री. फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी एखाद्या ब्राह्मणाला भोजन देऊन त्याला दक्षिणा, वस्त्र इत्यादी भेट स्वरूप द्यावे. त्यामुळे तुम्हाला विशेष लाभ मिळेल. फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा करताना काही पैसे भगवान विष्णूच्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोर ठेवा. पूजेच्या नंतर हे पैसे पुन्हा आपल्या पर्समध्ये ठेवा. असे केल्याने धनलाभ होण्याची शक्यता निर्माण होते. जर खूप प्रयत्न करूनही आर्थिक स्थिती सुधारत नसेल किंवा नोकरीत बढती होत नसेल तर फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी 7 कन्यांना घरी बोलावून भोजन द्या. भोजनात खीर अवश्य असावी. काही दिवसातच तुमच्या इच्छांची पूर्ती होईल. तर मित्रांनो, हे काही उपाय होते जे फेब्रुवारी 16 संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अवश्य करावेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. जर तुम्हाला या वर्षात माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा जय मा लक्ष्मी. या वर्षात आम्हा आणि आमच्या कुटुंबावर कृपा करा आणि आमची सर्व दुःखे दूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.